भारतीय स्टेट बँक लासलगाव शाखा व एसबीआय जनरल इन्शुरन्स कंपनीच्या मनमानी व निष्काळजी कारभारामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते मनोहर बोचरे यांच्या नेतृत्वाखाली आजपासून शाखा कार्यालयासमोर आंदोलनाला सुरुवात झाली आहे. बँकेतून कर्ज घेतलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यातून आरोग्य विम्यासाठी रक्कम कापली गेली, मात्र चार वर्ष उलटूनही विमा उतरवलेला नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. दोन हजार बावीसमध्ये एस बी आय जी आरोग्य प्लस विमा पॉलिसीसाठी ऑनलाईन रक्कम कपात झाली होती. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी खातेदारांना आरोग्य विम्याचे फायदे समजावून सांगितले होते, मात्र त्यानंतरही प्रत्यक्ष विमा उतरवण्यात कंपनी अपयशी ठरली. पीडित खातेदारांनी वारंवार बँक व इन्शुरन्स कंपनीशी संपर्क साधूनही दोन हजार पंचवीस पर्यंतही पॉलिसी प्राप्त झालेली नाही. त्यामुळे आरोग्याशी संबंधित तातडीच्या परिस्थितीत विमा अभावी त्यांना त्यामुळे आरोग्याशी संबंधित तातडीच्या परिस्थितीत विम्याअभावी त्यांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. बँक व विमा कंपनीच्या हलगर्जीपणामुळे शेतकरी व ग्राहक संभ्रमात असून आर्थिक संकटात सापडले आहेत. नावाजलेल्या बँकेच्या शाखेमध्ये जर ग्राहकांशी असा गैरव्यवहार होत असेल तर सामान्यांनी विश्वास कोणावर ठेवायचा, असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला आहे. इन्शुरन्स कंपनीकडे गेल्या तीन चार वर्षांपासून पैसे जमा असूनही पॉलिसी न मिळाल्यामुळे हा प्रकार मोठ्या गैरव्यवहाराची शक्यता दर्शवतो. या पार्श्वभूमीवर आंदोलन सुरू झाले असून खासदार भास्कर भगरे यांनी आंदोलकांशी संपर्क साधून वरिष्ठ पातळीवर चर्चा करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, माजी सभापती शिवा सुरासे, माणुसकी फाउंडेशनचे सागर निकाळे, डॉक्टर विकास चांदर, सामाजिक कार्यकर्ते केशव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब बोचरे, राजाराम मेमाणे, संतोष शेठ हुजबंद, धनंजय जोशी, योगेश कुलथे, संपतराव अधांगळे, डॉक्टर विकास चांदर, उमेश कुलथे, राजेंद्र कांबळे, सचिन बोचरे, रेवणसिद्ध लोहारकर, रामा बोचरे, संतोष पाणगव्हाणे यांच्यासह इतर मान्यवरांनी आंदोलन स्थळाला भेट दिली. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी.
कुठं आहे गुरु? काय करू राहिले? काम चालू आहे का? या असेल गावला या ना स्टेट बँकेत. काय नाही, हे कार्यक्रम.